नमस्कार. आखाडा लोकसभेचा या सिरीजमधील पुढचा मतदारसंघ आहे kolhapur. महाविकास आघाडीकडून छत्रपती शाहू महाराज तर महायुतीकडून प्राध्यापक संजय मंडलिक अशी ही थेट लढत. एकोणीसशे सत्तावन्न आणि एकोणीसशे सत्याहत्तरचा अपवाद वगळता पहिल्या निवडणुकीपासून एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपर्यंत या मतदारसंघानं आपलं मत काँग्रेसच्या पारड्यात टाकलं होतं. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये निवडून आलेले सदाशिवराव मंडलिक एकोणीसशे नव्याण्णव साली शरद पवारांसोबत गेले. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चारला राष्ट्रवादीकडून लोकसभेवर निवडून गेले. दोन हजार नऊ साली शरद पवारांची साथ सोडल्यानंतर सदाशिवरावांनी छत्रपती संभाजीराजेंविरुद्ध अपक्ष निवडणूक लढवली. त्यावेळी शरद पवारांच्या एका वक्तव्यानं सदाशिवरावांच्या बाजूनं भावनिक वातावरण तयार झालं आणि मंडलिकांनी छत्रपती संभाजीराजेंचा पराभव केला. दोन हजार चौदाच्या मोदी लाटेतही हा मतदारसंघ महायुतीला जिंकता आला नव्हता. या निवडणुकीत राष्ट्रवादीचे उमेदवार धनंजय महाडिक यांनी शिवसेनेकडून रिंगणात उतरलेल्या संजय मंडलिक यांचा तेहतीस हजारांपेक्षा जास्त मतांनी पराभव केला होता. दोन हजार एकोणीसमध्ये शिवसेनेनं पुन्हा संजय मंडलिक यांना उमेदवारी दिली आणि राष्ट्रवादीकडूनही पुन्हा धनंजय महाडिकच रिंगणात होते. या निवडणुकीत आमचं ठरले असं म्हणत सतेज पाटलांनी उघडपणे मंडलिकांना दिलेला पाठिंबा आणि मोदी लाट या दोन्हीचा मंडलिकांना फायदा झाला आणि तब्बल अडीच लाखांपेक्षा जास्त मतांनी मंडलिक निवडून आले. आजच्या घडीला धनंजय महाडिक भारतीय जनता पक्षामध्ये आणि प्राध्यापक संजय मंडलिक शिवसेना शिंदे गटात असे दोघेही जुने प्रतिस्पर्धी महायुतीचा भाग आहेत आणि एकसंधपणे निवडणूक लढवताना दिसत आहेत. कोल्हापूरचा जसा थाट भारी तसं कोल्हापूरचं राजकारण देखील भारी. इथल्या राजकीय कुस्तीत कोण जिंकणारपेक्षा कोण कुणाला पाडणार हे फार महत्त्वाचं असते. महाडिक पाटील हा संघर्ष कोल्हापूरसाठी नवीन नाही. यावेळी देखील सामना संजय मंडलिक आणि छत्रपती शाहू महाराजांमध्ये असला तरी धनंजय महाडिक आणि सतेज पाटील यांचीच प्रतिष्ठा पणाला लागली आहे. महायुतीच्या जमलेल्या समीकरणामुळं आता हसन मुश्रीफांचीही साथ मंडलिकांना मिळताना दिसते. विधानसभा निहाय ताकद बघायची झाल्यास करवीर, kolhapur दक्षिण आणि kolhapur उत्तर हे तीन मतदारसंघ महाविकास आघाडीकडं, तर चंदगड, राधानगरी आणि कागल हे तीन विधानसभा मतदारसंघ महायुतीकडे आहेत. सतेज पाटलांच्या नियोजनात महाविकास आघाडीचा प्रचार पुरोगामित्वाचा वारसा सांगत ताकदीनं सुरू आहे. गेली अडीच वर्ष लोकसभेसाठी तयारी करणारे गोकुळचे संचालक आणि युथ बँकेचे अध्यक्ष डॉक्टर चेतन नरके यांनी छत्रपती शाहू महाराजांना दिलेल्या पाठिंब्यानं करवीर विधानसभेतील मताधिक्यात नक्कीच फरक पडणार आहे. दुसऱ्या बाजूला मोदींची सभा आणि मुख्यमंत्र्यांनी वैयक्तिक लक्ष घालून जमवलेली समीकरणं यानंतर मोठ्या प्रमाणात वातावरण महायुतीच्या बाजूनं झुकलेलं बघायला मिळते. महाविकास आघाडीचे प्रमुख नेते शरद पवार आणि उद्धव ठाकरेंच्या सभेला जमलेली गर्दी आणि मिळालेला प्रतिसाद बघता ही लढत दमदार होणार असं दिसत असलं तरी मतदारसंघातून स्थानिक आमदारांनी लावलेला जोर, ग्राउंड सर्वे तसंच सर्वपक्षीय नेते आणि कार्यकर्त्यांशी प्रत्यक्ष बोलल्यानंतर आजच्या स्थितीतही ही लढत काही प्रमाणात संजय मंडलिक यांच्या बाजूने झुकलेली दिसते. मतदारसंघनिहाय अनालिसिस केल्यानंतर महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक ही लढत साधारण पन्नास हजार ते सत्तर हजार इतक्या मताधिक्यानं जिंकतील असा आमचा अंदाज आहे. तुम्हाला हे विश्लेषण कसं वाटलं याबद्दल आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमचं मत काही वेगळं असेल तर ते मुद्देही जरूर मांडा. धन्यवाद.